नमस्कार, लोकआत्मा न्यूज Live Live बेधडक या मोहीममध्ये आपले हार्दिक स्वागत. मी तरंग कांबळे आणि मी सध्या अंबड शहरात आलेलो आहे आणि लोकआत्मा न्यूज चॅनलने एक मोहीम सुरू केली आहे. त्या मोहीमचं नाव आहे Live बेधडक. Live बेधडक या मोहीमच्या अंतर्गत आपण याच टायमाला गेल्या 15 दिवसाखाली एक व्हिडिओ प्रसारित केला होता की अंबड शहरामध्ये जे पददिवे आहेत ते पददिवे बंद आहेत. या संदर्भात लोकआत्मा न्यूज चॅनलने 15 दिवसाखाली एक Live केले होते आणि त्या लाईव्हच्या मोहीमला प्रतिसाद आलेला आहे. पाठीमागं, माझ्या पाठीमागं बघू शकता लाईटीचे खंबेचे दिवे आहेत. हे लाईटीचे खंबेचे दिवे लावण्यासंदर्भात लोकआत्मा न्यूजने व्हिडिओ प्रसारित केला होता आणि त्याच व्हिडिओची दखल घेऊन MSCBने लाईट चालू केले. त्याबद्दल लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून MSCBचे धन्यवाद खूप खूप. बघू शकता हा व्हिडिओ आपण एक 10 ते 15 दिवसाखाली व्हिडिओ बनवला होता की अंबड शहरातले जे पददिवे आहेत ते पूर्णपणे बंद होते. हे लोकआत्मा न्यूज लाईव्हने Live मोहीमच्या अंतर्गत दाखवले होते. बघू शकता तुम्ही अंबड शहरातले पददिवे हे बंद होते आणि या संदर्भात आपण हा जो Live आहे ह्यो Live केला आहे. आपण सध्या अंबड शहरातील जो बसस्टँडचा एरिया आहे, बसस्टँडच्या एरियाच्या समोर जे पददिवे होते बघू शकता तुम्ही, हे बंद अवस्थेत होते. याचं Live चित्रीकरण हे लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून Live बेधडक या मोहीमच्या अंतर्गत आपण केलं होतं. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण एक 15 दिवसाखाली याची Live केलं होतं की अंबड शहरातले पददिवे हे बंद आहेत आणि लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या मागणीला पूर्णपणे यश आलेलं आहे. हे बघू शकता पूर्ण पददिवे हे चालू केलेले आहेत. अंबड शहरामध्ये पददिवे जे होते म्हणजे खंबे, डिवायडरच्या मधले खंबेची जी लाईट होती ती लाईट बंद होती, आता ती लाईट पूर्णपणे चालू करण्यात आलेली आहे. अर्थातच असे म्हणावं लागेल की लोकआत्मा न्यूज Live Live बेधडकच्या मोहीमला पूर्णपणे यश आलेलं आहे. लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या बातमीची दखल ही अभियंता म्हणजेच विद्युत महावितरण यांच्याकडून करण्यात आलेली, त्याबद्दल लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या माध्यमातून त्यांचे धन्यवाद. आपण सध्या अंबड शहरातील बसस्टँड रोड येथे आलो, बघू शकता तुम्ही हे लाईट पूर्ण बंद होते. आता हे जे लाईट आहेत हे लाईट पूर्णपणे चालू केलेले आहेत. हे लाईट बंद असल्यामुळे आपण याचा व्हिडिओ हा बनवला होता आणि त्या व्हिडिओची दखल घेत ही लाईट सुरू करण्यात, बघू शकता पूर्णकडे रोषणाई आहे. हे बघू शकता तुम्ही ह्या लाईट चालू केलेल्या आहेत.
आपल्या मागणीला पूर्णपणे यश आलेलं आहे. आपल्या व्हिडिओची दखल ही शासनामार्फत घेण्यात आलेली आहे. बघू शकता तुम्ही, पूर्ण पददिवे जे आहेत, पूर्ण खांब्यावरील लाईट ते पूर्णपणे चालू केलेली आहे. बघू शकता, पूर्ण खांब्यावर तुम्हाला लाईट दिसेल. पूर्ण पददिवे चालू केलेले आहेत. याचा व्हिडिओ, याची जी बातमी आहे ती लोकआत्मा न्यूज लाईव्हने एक 15 दिवसाखाली व्हिडिओ प्रसारित केला होता. आता पूर्णपणे बघू शकता, पूर्ण मार्केटमध्ये लाईट चालू केलेले आहेत. आपल्या मागणीला पूर्णपणे यश आलेलं आहे. लोकआत्मा न्यूज लाईव्हच्या Live बेधडक या मोहीमच्या अंतर्गत याची दखल शासनाकडून घेण्यात आलेली आहे आणि हे जे खांब्यावरले दिवे आहेत, म्हणजे अंबडचे पददिवे आहेत, हे चालू केलेले आहेत. आपण अशाच चांगल्या कामाची सुद्धा लोकआत्मा न्यूज Live हे त्याबद्दल शासनाचे धन्यवाद मानत आहे. आणि आपला जो व्हिडिओ आहे, आपलं जे Live आहे, हे आपण इथं संपवणार आहोत. हे पूर्णपणे लाईट चालू करण्यात आलेले आहेत.